नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन वर्षाचे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला माहितीच आहे की आता एकवीराईचे पालख्या चालू झालेल्या आहेत नवीन वर्षाच्या. सो आपले तिसगावची जी जरीमरी आईचे मंदिर इथून पालखी निघते आपल्या आईच्या गडावरती. सकाळी पालखी निघालेली आहे. सो आपण आता चाललो आहे. संध्याकाळचा जो स्टॉप आहे वाशिन वाशिनलाच हॉ हॉल्ट आहे, तिथे चाललो आहे आणि तिथे जाऊन आपण भेट देऊया. बरीचशी मंडळी असणार आहे. सो आपण आता निघतोय आणि इकडं बघा अक्षू पण आहे सोबत. ती सध्या तिकडे मोबाईलमध्ये बिझी आहे, दिसत नाही रे. थांब थांब, दिसा लाईटमध्ये येऊ दे. हा दिसली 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 दिसली. जरा मोबाईलमध्ये बिझी आहे बिचारी ती, पण ठीक आहे, असू द्या. चलो आता आम्ही निघतोय इकडून. चला मंडळी, पोचलोय आपल्या आईच्या भेटीला म्हणजे पालखीजवळ. आणि एवढं छान झालंय की आरती चालू आहे आणि आरतीच्या वेळेत पोचलोय. बघा, एकमेव पालखी ज्या चार हजार प्लस लोक पदयात्री चालत असतात.
संबळ वसतो शंखनाद करी तुझ्या गारतीला, संबळ वसतो शंखनाद करी तुझ्या गारतीला, बघत सारे जमले आई तुझ्या ग पूजेला, माऊले तुझ्या ग पूजेला, तुझे ग पूजेला माऊली महाआरतीला, तुझे ग पूजेला माऊली महाआरतीला.
चला मंडळी,
आता डान्स करणार आहे आपण, जेवायचा मस्त डान्स करायचा. नाचाय मॅक्स, तू नाचणार आहे ना?
चला. सनी भाऊ, सनी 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 भाऊचा ऑर्केस्ट्रा आहे आणि दरवर्षीप्रमाणे यंदा पण जल्लोष होणार.
तो ये, तू पण नाचणार का? नाच आज आहे, नाचल्यावरती काय थंडी लागणार आहे? खूप माझा मॅक्स भाऊ आलाय आणि सॅमी काला ना, माझे आणि लाडकी युट्यूबर अक्षू.
अक्षू
अक्षू नाचायचा आहे का?
हा फुल मजा असणार आहे. झाले प्लॅनिंग वगैरे सर्व आहे बघा या साईडला.
ए चास,
तिकडे आता आरती जस्ट संपली आहे आणि आरती संपल्याच्या नंतर आहे बघा तिकडं आता सर्व पालखीचे पाया पडतात आहे.
चल चल, घे घे प्रथमेश राणे.
आणि आपण जाऊया, प्रत्येक जणांना भेटू पण या इकडं. चास तुम्ही चालतच का?
हो, मी पण आल्याबद्दल धन्यवाद.
हा नाही बस काय येणार त्याचा काय विषय, पण तू चालतच का पहिला त्या संग गाडी घेऊनच?
मग नाही चालत म्हणजे आम्ही कोण आहे सदस्य, सेवेकरी आपण सगळा ऑलराऊंडर.
गाडी बसा पण चालत सेवेकरी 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 ऑलराऊंडर. जिथे त्या सेवा करता भेटी सेवा करायची, बरोबर आहे.
हा, सगळी कामं टोटल. हा,
आणि आपल्या लाची दिवशी पण आहे का नाही ना ऑर्केस्ट्रा?
लाची दिवशी हा लाची तिकडे पण आहे ना, तिकडे दिवशी आपल्या आहेत ना केतन दादा कुठे?
हा आहे ना, तिकडे पण ऑर्केस्ट्रा आहे. बरं आहे बरं आहे. चला मंडळी, एवढी लोकांची सेवा कशी होती ती सर्व आपण बघूया. आणि जेवणाला काय काय आज बघूया. इथं सर्वातला काय दादा, बुंदी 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 बुंदीच्या नंतर इथं भात आहे आणि डाळ आहे, भात डाळ.
नाही थोडस
आणि त्याच्यानंतर अजून काय बघायला भेटतंय आपल्याला जेवणामध्ये आजच्या हॉल्टला? हे दादा काय कसली भाजी आहे? वाटाणा बटाटा मिक्स आहे, मिक्स भाजी आहे वाटाणा बटाटा. त्याच्यानंतर चिल्ली बघायला भेटते. दादा कुठली चिल्ली आहे? सोयाबीन, सोयाबीन चिल्ली आहे. आणि त्याच्यानंतर कुठला भात आहे दादा? राईस राईस. अच्छा, फ्राईड राईस, फ्राईड राईस बनवलेला आहे, फ्राईड राईस आहे. आणि त्याच्यानंतर सेजवान पण आहे, म्हणजे चायनीजचा पण आयटम बघायला भेटतंय. आणि कसली भाजी आहे दादा?
मिक्स भाजीच आहे ना. आणि इकडे ओके, अच्छा असे बरेचसे किती काउंटर लागलेले दादा जेवणाचे?
चार पाच काउंटर आहेत.
चार पाच काउंटर लागलेले. आणि जेवढं जेवण वगैरे सर्व आपले सेवेकरी बनवतात ना? सेम आहे, सेम आहे जेवण पुढं.
आपले आचारी आहेत सर्व.
आचार्य आहेत ना? एकूण किती जणांची आचार्याची टीम आहे?
असे आहे तीस चाळीस जणांचे.
तीस चाळीस जणांची का? ओके. आणि हे आता जो टोटल किती लोक आपल्या पालखीमध्ये आहेत जेवणासाठी?
आपल्या इथे आहेत पाच हजार प्लस.
चार हजार प्लस. आणि भेट देणारी लोक पण येतात.
हो हो, आजूबाजूच्या गावातले येतात सर्व.
चालेल, ठीक आहे, चला आता आरामात भेट घेऊया.
पाच हजार.
आणि या साईडला बघा इकडे सर्व जेवतात आहे. हे बघा एवढी लाईन लागलेली, म्हणजे असे टोटल एक दोन तीन चार काउंटर लागलेले आहेत हे बघा जेवणाचे इकडं.
गोई तुझी कारीन मी पालखी पालखी दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गाव देवी माते पाव ग माझे नवसाला, आई एकवीरा माते पाव ग माझे नवसाला. आई गाव देवी माते पाव ग माझे नवसाला.
तर मंडळी मंडळी हे बघा असे बालट्या असतात. हे सकाळी जेव्हा सकाळ होते ते पाण्याचे टँकर असतात. ते बघा तिकडं पाण्याचे टँकर बघायला, हे बघा असे पाण्याचे टँकर असतात. आणि त्याच्यानंतर इथं आंघोळीसाठी सर्वांना बालट्या असतात आणि वॉशरूमला जाण्यासाठी छोट्या बालट्या असतात. आणि सकाळी सकाळी इकडं रोडवर इकडं बसून पूर्ण आंघोळ करणं म्हणजे खूप खूप मोठी गोष्ट आहे. कारण की आता थंडीचा पण माहोल आहे, महिना पण थंडीचा लागलेला आहे आणि थंड पाण्याने आंघोळ करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे बघा तुम्हाला टँकर दाखवतो मी, इकडे पाण्याचे असे बरेचसे टँकर असतात. सो इकडे आंघोळीसाठी इकडे पूर्ण ही सेवा असते. असे बरेचसे असतात. हे सर्व आपल्याला पालखीत बघायला भेटतं.
किस गावाची श्री जरी मरियाई एकवीरा मित्र मंडल किस गावाची, महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी, महाराष्ट्राची एकवीरा आईच्या नावा साले उजवून बोलती. अन महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी, अन महाराष्ट्राची सर्वात मोठी मानाची पालखी. श्री जरी मरियाई एकवीरा मित्र मंडळ किस गावाची, श्री जरी मरियाई एकवीरा मित्र मंडळ
तुझे चंदनी गोपाल किला, माझा मनाचा गोलाविला. आई पावले गो नवसाला, या संकेत बनवाला. दरवर्षाची जत्रेला लोकांना डोंगराला, दरवर्षाची जत्रेला लोकांना डोंगराला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली कार्याला. हे आई माऊली तुझी मनाची पालखी निघाली कार्याला. आली सोन्याच्या पावलानी, अगदी फुलाची शिरावह ठेवला एक विराईनी. अगदी फुलाची शिरावह ठेवला एक विराईनी.
ठेवला एक विराईनी.
आई बसले गोकारले डोंगरी दगडाचे मंदिरे.
काय टेन्शन घ्यायचं नाही.
तसंच गाडी क्रमांक M H zero four K R double seven three two ही रस्त्यात लावल्यामुळे अडथळा निर्माण होत आहे. कृपया ही गाडी रस्त्यातून काढायची आहे. गाडी क्रमांक एम एच झिरो फोर.
आता आमच्या या गाण्याला सर्वांनी प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो आणि आमच्या गणपती बाप्पाचं गाणं घेऊन पुन्हा आपण एकविराच्या गाण्याकडे वळू. नक्कीच सर्वांनी सांभाळून नाचायचं. ओके, एकवीरा माते की चलो. वाटेला रस्त दोन र दादा, वाटेला रस्त दोन र, ए माऊलीचा आलाय फोन र, आमचे
चला मंडळी, आम्ही आलो आता पालखीला भेट देऊन. आणि पालखीला भेट देऊन आल्याच्या नंतर नुसता पोऱ्या बिलाकले खरं भूक लागले.
भूक लागलं. मी सांगतो बोलतो भेजाच खायचा.
<laughs> पोरीना वेजा असतं खरं.
पोरीना भेजा असतात ते बरोबर दिमाग मध्ये खेळतात.
आजच्या गावात. चला, इकडे घेतलाय भेजा, चिकन लपेटा, चिकन लपेटा आणि चिकन लपेटा.
यो जे मेंदूवाला.
इकडे घेतलाय प्रॉन्स कोळीवाडा आणि भेजा घेतलेला आहे.
तुला काय बोलतो?
इथे आले अक्षू.
एकदम मस्त.
आम्ही जरा जेवतो थोडाफार आणि जेवल्याच्या नंतर मस्त नाही का, मस्त टेन्शन.
हो.
आणि इकडे आले सूरज म्हात्रे. खरं सूरज कसा ग? गोट्या शेठ या आमच्या आगासन गावाचे सुपुत्र, दोन दोन सुपुत्र चांगले क्रिकेटर.
नाही नाही, आपण
आणि इथं जॉर्ज इलेव्हनचे जुने माने प्रोड्युसर जॉर्ज इले कळ का नाही ना रोशन? जॉर्ज इलेव्हनला ज्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये नाव दिला असे आमचे गोट्या शेठ. चला, आम्ही जरा जेवून घेतो.